देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्य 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 नमो नमः. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मनने कोटी कोटी जनता की जय हो. आज बारा मे उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर आणि आमचे सर्वांचे आवडते medical officer doctor Devdatt Kulkarni sir, स्त्रीरोग तज्ज्ञ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इन्चार्ज सिस्टर आणि सर्व इथे उपस्थित सिस्टर भगिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही परिचारिका दिन म्हणून साजरा करत आहोत. तर बारा मे ह्या दिवशी जे फ्लॉरेन्स नाइटिंगेल ज्या प्रथम आपण इराणच्या ज्या परिचारिका होत्या त्यांनी भरपूर काही असं युद्धजन्य परिस्थितीमध्ये सर्वच ठिकाणी असं कार्य करून एक जगामध्ये परिचारिकांचं महत्त्व अधोरेखित केलं. तर त्यांच्या जयंतीनिमित्त अशा प्रकारचा कार्यक्रम संपूर्ण जगामध्ये आज अधिपरिचारिका जागतिक दिन म्हणून साजरा केला जातो. तर या प्रसंगी उपजिल्हा रुग्णालयातर्फे व सर्व विचारवंतांतर्फे सर्व आमच्या परिचारिका वर्गांना मी नमन करतो आणि शुभेच्छा देतो. खरोखर जर आपण विचार केला तर जी आई असते तर स्वतःच्या बाळ ज्यावेळेस ती सांभाळत असते आणि रात्रीतून एक दोन वेळेस तिला उठावं लागतं तरीसुद्धा चिडचिड होत असते. फक्त एक आई जर विचार केला तर परिवाराकडे फक्त लक्ष देऊ शकते ते वा जास्तीत जास्त आपल्या फॅमिलीकडे लक्ष देऊ शकते. पण परिचारिकांना मी माऊली ह्या स्वरूपाची मी संज्ञा देण्याचा प्रयत्न करतो. का तर माऊली म्हणजे ही आईपेक्षाही वरचा दर्जा जसा विचार करतो आपण, जसं श्री संत ज्ञानेश्वर यांना माऊली म्हटलं जातं का तर संपूर्ण जगाला त्यांनी तारण्याचे विचार त्यांना त्यांनी दिला, सगळे मोक्षप्राप्तीला जावेत अशा प्रकारचे विचार त्या माऊलीने दिले. तर तशा प्रकारे ही जी माऊली आहे ती स्वतःच्या घराबरोबर ती इतर जे कोण रुग्ण जेव्हा त्यांच्याकडे येतात, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, त्यावेळेस प्रत्येक रुग्णाला जर ते त्यांच्यापेक्षा मोठे असतील तर मोठा भाऊ, आई वडील किंवा घरातील नातेसंबंध प्रस्थापित करून त्यांना ते रिकवर करण्याचा ते प्रयत्न करत असतात. तशा प्रकारची माया ते रुग्णांना देत असतात आणि त्या फक्त डॉक्टर हे कडू औषधे देतात, पण त्याच्याबरोबर ते गोड बोलून रुग्णांना देणं, त्या मायाने रिकवर करणं म्हणजे दवा आणि दुवा हे कॉम्बिनेशन हे अधिपरिचारिकांना त्यांच्याकडे असतं. म्हणून आपण पाहतो की कोरोना काळामध्ये ज्यावेळेस जागतिक महामारी आली होती आणि आपलं भारतावर जे काही संकट निर्माण झालं होतं, तर अशा प्रसंगी आपण पाहतो की कोरोनामध्ये सगळ्यात सगळ्यांना मान मिळतो की संपूर्ण जे आपण फ्रंट लाईन वॉरियर म्हणून आरोग्यसेवेला खूप मानलं, पण त्यात जो महत्त्वाचा कणा होता, जरी श्रीकृष्ण डॉक्टर लोक असले तर अर्जुन जे काही होता की जो प्रत्यक्षात कुरुक्षेत्रावर जो युद्ध त्यांनी केलं तर तशा प्रकारची अर्जुनाची भूमिका हे परिचारिकांनी केली. ते प्रत्यक्ष त्यांनी युद्ध खेळलं, त्या पेशंटच्या जवळ जाणं, सगळे मेडिसिन्स देण्यापासून हे कव्हर करणं, अशा प्रकारचं स्वतःचं जीव तळ हातावर घेऊन त्यांनी अशा प्रकारच्या जागतिक महामारीमध्ये आणि देशावर आलेल्या संकटापासून ह्या याला घाबरण्यात आले. आत्ताच माननीय आमचे मेडिकल ऑफिसरने ज्यावेळेस नारळ फोडला तो उभा फुटला, त्यावेळेस परिचारिकाने म्हणला की आम्हाला चांगले दिवस येतील, आता आमच्या गव्हर्नमेंट मागण्या मान्य करतील, ते तर करायलाच पाहिजे, पण आमची पण इच्छा आहे की हे चांगले दिवस यायला पाहिजेत. परिचारिकांचे चांगले दिवस म्हणजे काय, की जे काही आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे किंवा कोरोनासारखे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही महामारीचे सावट जे काही जगावर आहे किंवा देशावर आहे, तर ह्यापासून ते जर लांब गेले तर त्यांना कुठं सुख मिळणार आहे आणि तेव्हा कुठं त्यांना चांगले दिवस येणार. त्यांना चांगला दिवस येणं म्हणजे आपल्यांना एक चांगलं आरोग्य समाजाचं टिकून राहणं हे मला यातून वाटतं. खरोखर ह्या प्रसंगी जेवढी कृतज्ञता आपण परिचारिकांची व्यक्त करू ती फार कमी आहे, कारण स आरोग्य सेवेचा कणाच ते आहे. तर मी ह्या प्रसंगी विनंती करतो की शासन प्रशासनाला की खरोखर जे परमनंट नाही आहेत, ज्यांनी सोळा सोळा वर्ष वीस वीस वर्ष सेवा दिलेली आहे आमच्या ह्याच्यामध्ये, त्यांना परमनंट करावं आणि ज्यांना शक्य होईल तेवढं डॉक्टरांच्या पगारी एवढे त्यांचे पगार झाले पाहिजे असं माझं यामध्ये मत आहे नक्कीच. कारण काही दोन जोडी जसे गाडीला जा चाक असतात तशा प्रकारचे आहे आणि त्या परिचारिका विना आरोग्यसेवा म्हणजे पंख नसलेला पक्षी असा आपण विचार करू शकतो. खरोखर या प्रसंगी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि भारताचे जे काही संविधान आहे तर त्या संविधानाला सपोर्टिव्ह अशा प्रकारचे ते कार्य करतात, कारण प्रत्येकांना फंडामेंटल राईट्स मिळवून देण्यासाठी जे काही आर्टिकल नंबर एकवीस आहे की जे फंडामेंटल लाईफ जे काही आरोग्य म्हणतो आपण की पर्सनल लिबर्टी आणि लाईफ हे देण्याचं कार्य ते करतात. त्यानंतर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये जे काही राज्याचे कर्तव्य असतात सत्तेचाळीस आर्टिकलमध्ये की ते त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे एकंदर हे राज्याच्या धोरणाला सुद्धा मदत करणारे एक अत्यंत पायाभूत बेसिक स्ट्रक्चर आहे. त्यामुळं यांचा मान हा संपूर्ण राहिलाच पाहिजे. आणि मी असं म्हणेन की आरोग्य हे सर्वप्रथम असतं, कारण बिना आरोग्य म्हणजे काहीच नाही. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये धर्म अर्थ काम मोक्षनाम आरोग्य मूलमुत्तम, म्हणजे प्रत्येक गोष्टीला हे आरोग्य लागतं. म्हणून माणसाने सगळ्या गोष्टींचा त्याग करून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीराचा नाश झाला असता इतर सगळ्या गोष्टींचा नाश होतो. आणि अशा आरोग्य देण्याचं कार्य ह्या मूर्तिमंत परिचारिका करतात आणि आरोग्यदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यानंतर विद्यादान किंवा इतर गोष्टी येत असतात. तर अशा महान विभूतींना पुन्हा एकदा मी वंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण हो आणि अशाच प्रकारची सेवा त्यांच्या हातून घडो आणि त्यांचा आशीर्वाद त्यांच्यापासून त्यांच्या परिवाराला इतर सर्वांना मिळो. धन्यवाद. जय हिंद.